सो गाईज, इकडे मी फिश घ्यायला आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान छान फिश आहेत आणि येस, फिश बघायला नक्की रेडी राहा. हे दादा खूप छान फिश देतात.
हा आखी आखी.
सो ह्या काकांकडून आणि ह्या दादांकडून मी नेहमीच फिश घेते. सो आजच्या व्लॉग तुम्हाला जर कोणती फिश मी आणली आहे ती बघायची असेल तर व्लॉग कंटिन्यू करा.
शेंगा खायच्या, बोंबलांमध्ये टाकून शेंगा खायच्या.
ठीक आहे, चलो.
इथं शेंगा पण आहेत का मच्छीवर फ्री?
फ्री नाही, मग शेंगांचे पैसे त्यात लावतात ते आधीच.
मला वाटलं मच्छीवर फ्री आहे का काय? कोलबी नाही का कोलबी?
कोलबी आहे ना 200 रुपये.
कोलबी 200 रुपये पाव.
100 रुपयाची काढून ठेवा मी येता.
100 किती येईल ती?
आता आपण वाटण जे आहे मी याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच वाटणाचं साहित्य जे आपल्याला फिशसाठी मी युज्युअली वापरते. त्याच्यामध्ये आहे लसूण आहे, मिरची आहे, अद्रक थोडंसं नावाला घेतलेलं आहे, अगदी जास्त नाही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लसूण भरपूर घ्यायचा, जेवढा लसूण घ्याल तेवढं चांगलं, जेणेकरून आपल्या फिशला वैस वास येणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी फक्त एवढंच घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता. ठीक आहे. जिरं वगैरे मच्छीच्या वाटणाला वापरत नाहीत. तुम्ही जर वापरत असाल तर तुम्ही वापरा, पण मी वापरत नाही. ठीक आहे. एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि हे जे सगळं प्रमाण आहे हे तुमची मच्छीची क्वांटिटी जशी असेल त्या क्वांटिटीनुसार तुम्ही घ्यायचं. ओके, चला कंटिन्यू राहा पुढे. सो गाईज, मी आता मॅरिनेशनला स्टार्ट करते. सो हिरवं वाटण जे आहे, जे मी तुम्हाला आता याच्या आधी सांगितलं आहे ज्याची रेसिपी, तर ते त्याचं वाटण करते मी. ते वाटणाचं आता मी मॅरिनेशन करते. सो आपले फिश इथे रेडी आहे, हे बघा. ठीक आहे. आणि हे सगळे आपले मसाले आहेत जे मी आता यूज करणार आहे. एक गरम मसाला लागेल आपल्याला, धने पावडर लागेल, हळद लागेल अँड then आपला कांदा लसूण मसाला, जो माझा रोजचा डेली वापरातला मसाला आहे तो मसाला. ओके, सो मी आता मॅरिनेशन करते, तुम्हाला दाखवते मी मॅरिनेशन कसं करते ते. ठीक आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल ओके, मी मॅरिनेशनला मसाला हिरवं वाटण घेते. आपल्याला जे रस्स्यासाठी बनवायचं ते मला फिश बाहेर काढायचं आहे पहिले. आता रस्साही बनवायचा आहे, बनवायचा. आता उर्वरित वाटून मी वाटणाचं मी हे करून घेते, मॅरिनेशन करून घेते. ठीक आहे. सो मी आता इथे घेते एक चमचा, एक नाही आपल्याला 2 चमचे लागतील कांदा लसूण मसाला, कारण मच्छी भरपूर आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे तो घेते 1 चमचा. त्याच्यानंतर हळद घेते 0.75 चमचा. त्याच्यानंतर गरम मसाला घेते अर्धा चमचा.
ठीक आहे, त्याच्यानंतर धने पावडर घेते पाऊण चमचा. हे सगळं मॅरिनेशन घेतलेले आहे. त्याच्यात मी मीठ टाकणार आहे. मीठ लागेल तरी पण आपल्याला एक अर्धा चमचा मीठ, मीठ मच्छीच्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे. आणि त्यात आता थोडं हिंग जाईल, जो माझ्या सगळ्या रेसिपींना असतो कायमच हिंग. आता हे वाटण मी सगळं मॅरिनेट करून घेते. हे सगळं वाटण मी मॅरिनेशन करून घेते. मॅरिनेशन आपल्याला असं करायचं आहे साधारणतः पूर्ण फिशला सगळं लागलं पाहिजे. याच्यात आपण एक गोष्ट आपली अजून करायची ती म्हणजे कोकम आगळ, ते पण मी टाकते. कोकम आगळ महत्त्वाची इन्ग्रेडियंट आहे when we are preparing for fish recipe, तर आपल्याला कोकम आगळ हे लागणारच लागणार. जर ते नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्याच्या गैरहजेरीमध्ये तुम्ही चिंचेचा आगाळ पण यूज करू शकता. चिंचेचा आगाळ नाही, चिंचेचा कोहळ तो पण यूज करू शकता. चिंचेचा कोहळ काय जास्त असं हे नाही आहे, कारण चिंच जस्ट गरम पाण्यात भिजून ठेवायचे आणि त्याचं जे पाणी येईल, हे बघा आपलं मॅरिनेशन सगळ्या फिशला लागलेलं आहे प्रॉपर. ठीक आहे, आता जोपर्यंत मी भाजीचं प्रिपरेशन करते तोपर्यंत हे पण मॅरिनेट प्रॉपर होऊन जातील. सो आपली फिश छान होईल. ठीक आहे, मॅरिनेट झाले व्यवस्थित ते की ते टेस्ट छान लागते त्याची. ओके, हे बघा माझं मॅरिनेशन डन आहे. त्याच्यामध्ये मला कोकम आगळ ॲड करायचं आहे, तो पण दाखवलं बघितलं. हे कोकम आगळ आणलेलं आहे मी. मी आधी नव्हते यूज करत, बट मी एकदा ट्राय केलं, सो मला आवडली त्याची टेस्ट, म्हणून मग मी ह्यावेळेस म्हटलं की मी पण आणीन ते. आधी थोडंसं घ्यायचं अगदी हातावर, जास्त नाही. याने काय होतं, मच्छीला आपल्या वैस वास राहत नाही आणि मच्छी कशी जरा पचायला जड असते, सो कसं मग त्याने जरा पोटाला पण म्हणजे त्रास होत नाही कोकम आगळाने. आणि सध्या कसं गरमीचे सीझन आहे, सो मग मी म्हटलं नाही आणायचंच आणि यूज करायचं, चांगलं आहे कोकम आगळ. तुम्ही घरातही असं डेली जे काही वर्तुळ भाज्या वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. पण मोस्ट स्पेसिफिकली की हे फिशला जास्त यूज केलं जातं, सो मी आणलं.
ठीक आहे, आपलं प्रिपरेशन झालेलं आहे फिशचं. ठीक आहे, आता ह्या फिश आपण 10-15 मिनटं अशाच ठेवणार आहोत. त्यांना हात तेल तडतडायला लागलेलं आहे आपलं, थोडंसं पाणी मे बी त्याच्यात पडलं असेल माझ्यातलं. सो आपण याच्यात तेल ॲड करतो आहे, आपल्याला फिशला लागणार आहे तेवढं, जास्त नाही लागणार आहे. सो मी जेवढं लागणार आहे तेवढं. आता यात आपण तेल तापलेलं आहे, आपण थोडा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. ठीक आहे, कांदा चांगला फ्राय होईपर्यंत त्याला ढवळत राहायचं, जेणेकरून तो जळायला नको. त्यात मीठ ॲड करतोय आपण जेणेकरून कांदा आपला लवकर शिजेल. त्यानंतर त्यात आपण मसाले ॲड करतोय. 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, सॉरी धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडासा अजून परत मी कांदा लसूण मसाला ॲड करते आणि थोडासा घरगुती मसाला. आता हा कांदा आपला चांगला बारीक झालेला आहे, त्यात मी थोडे टोमॅटो ॲड करणार आहे. मग त्यात जाईल वाटण, जे हिरवं वाटण आपण केलेलं होतं ते हिरवं वाटण टाकते मी. त्यानंतर त्यात थोडा जाईल हिंग. आता त्यात आपण थोडं टाकणार आहोत कोकम आगर. ही कोळंबी जी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती मी त्याच्यात टाकते.
थोडं अजून कोकम वगैरे ॲड करावं असं वाटतं मला. तो आता आपली कोळंबीची रेसिपी जी आहे, कोळंबीची ग्रेव्ही ती रेडी झालेली आहे. आता याच्यात आपण थोडं पाणी ॲड करणार आहोत. ठीक आहे, ही झालेली आहे आपली कोळंबीची ग्रेव्ही रेडी, दिसते. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट प्रिपरेशन, आपण कोळंबी होती तोपर्यंत आपण इकडे फिश ग्रेव्ही जी लाल मासे आणलेत मी त्याची ग्रेव्ही बघूया. आता मी ऑइल ॲड करते. त्यानंतर सेम आमची फिशची रेसिपी ऑलमोस्ट सेमच असते, कारण सगळ्या फिशला मी सेमच रेसिपी असते माझी. ठीक आहे, त्यानंतर कांद्यात आपण थोडं मीठ ॲड करणार आहोत. हिरवं वाटण, पहिल्या लाल मसाले जातील आपले सगळे जे आहेत ते स्पायसेस. एक चमचा मसाला टाकला आहे मी. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, हे सगळं गेलं. हे सगळं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर ग्रीन जो मसाला आपण ग्रीन वाटण, हिरवं वाटण जे बनवलं ते जाणार आहे. हिरवं वाटण त्याचं पाणी जे राहील त्याचं पाणी धुवून घेणार आपण नंतर. त्याच्यानंतर याच्यात 3 टोमॅटो जाईल.
ठीक आहे, याच्यात नंतर चिंचेचा कोळ ॲड करू आपण, आपलं कोकम आगळ. म्हणजे मी एवढे दिवस चिंचेचा कोळच ॲड करायचे ना, तर त्याच्यामुळे त्या तोंडात बसल्यामुळे कोकम आगळ टाकलं. त्याच्यानंतर आपली जे माझं हिंग आहे ते जातं. आता आपले जे फिश आहेत ते जातील. फिश आहेत ते जातात. काय वाटण अशा प्रकारे आपलं फिशला सगळीकडून मसाला लागलेला आहे. आता आपण हे वाटण जे वाटलेलं त्याचा मसाला धुवून आपण भांडं धुवून आपण ते पाणी टाकतोय. आपली फिशची ग्रेव्ही पण होऊन जाईल थोड्या वेळात. गाईज, मी इथे पाणी तापवायला ठेवलेलं आहे की आपल्याला उकळ घ्यायची आहे, भाकरीची उकड घ्यायची आहे, त्यासाठी पाणी तापवायला ठेवलेलं आहे. तिथे मी तांदळाच्या भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे, ज्याची आपण आता उकड घेणार आहोत. तुम्हाला आधी दाखवलंच मी की पाणी तापवायला ठेवलेलं आहे. जसं की इथे मी 2 वाट्या ऑलरेडी घेतलेल्या आहेत आणि लागलंच तर आपल्याला अर्धी वाटी मी अजून घेतलेले आहे. गरज तर लागणार नाही, पण मी घेऊन ठेवलेलं आहे. सो बघूया आपण आता, मी टाकते त्याच्यामध्ये. ओके, सो तुम्ही बघालच मी टाकते त्याच्यामध्ये. ठीक आहे गाईस, आणि मी हलवणार आहे पीठ, जेणेकरून आपली उकड चांगली बसायला पाहिजे त्याची. सो याच्यामध्ये मी आता उकड चांगली बसायला पाहिजे आपली, आणि चांगलं हलवून घेऊ, जेणेकरून पीठ सगळ्या बाजूने पिठाला पाणी लागलं पाहिजे, पीठ चांगल्या प्रकारे भिजलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे, आपली जी उकड आहे ती व्यवस्थित बसली पाहिजे. ठीक आहे, चमच्याला लागलेलं आहे ते.
आता आपण याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवणार आहोत, एक 10 मिनटं, जास्त नाही, जेणेकरून ते पीठ आहे आतल्या आत गरम झालं पाहिजे व्यवस्थित. तांदळाची भाकरी केली आणि ती अशी टम्म फुगली की छान वाटते ना. सो आज आमच्याकडे फिशचा बेत आहे, त्यामुळे त्याच्यासोबत ही तांदळाची भाकरी तर झालीच पाहिजे. किती छान वाटते ना ही भाकरी अशी, बघा मस्त फुगली आहे माझी भाकरी. चला,
तुम किस बारे में बात कर रही हो?
यम्मी, खूप टेस्टी झालं. होप तुम्हाला सगळ्यांना आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये नवीन रेसिपीसोबत, नवीन काहीतरी असेल. सो तुम्ही रेडी राहा बघायला काय असेल ते. तर मग आजच्यापुरतं एवढंच. तोपर्यंत बाय बाय, स्वस्त राहा, मस्त खा, बाय बाय.